जनशक्ती पॅनलचा, जनशक्ती पॅनलचा, जनशक्ती पॅनलचा.
नमस्कार, आणि आपण पाहतात सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रिकेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विदर्भ मराठवाडा विकास आघाडी प्रणित जनशक्ती पॅनेलचे उमरखेड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते श्री संतोष जैन आणि प्रभाग क्रमांक सातचे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रकाश रामजी शिकारे व स्वाती गजेंद्र ठाकरे यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक सात मध्ये डोर टू डोर कॅम्पेन करण्यात आले. नगर परिषद उमरखेड निवडणूक दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे. आपल्या नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासाकरिता या निवडणुकीत उमरखेड जनशक्ती पॅनेलच्या नगराध्यक्ष सह प्रभाग क्रमांक सात मधील दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा व जनशक्ती पॅनेलचे हात बळकट करा. लढाई परिवर्तनाची, लढणार आणि जिंकणार अशी घोषणा देत प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली. या प्रचार रॅलीत शेकडो कार्यकर्त्यांनी व महिलांनी घरोघरी जाऊन मतदान मतदाराला मतदान मागितलं आणि जनशक्ती पॅनलला आपले अमूल्य मत देऊन विजय करा, प्रभाग क्रमांक सात मध्ये मते मागितली. येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदानाचा दिवस असून प्रचाराला फार कमी दिवस राहिले असता सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. जनशक्ती पॅनेलच्या सर्वच मित्र पक्षांनी या रॅलीमध्ये उपस्थित राहून प्रचार केला व मतदाराच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष नंदकिशोर अग्रवाल, तातूभाऊ देशमुख, साहेबराव कांबळे, बाळासाहेब नाईक आदी पदाधिकारी व कार्यकर्ता तसेच महिला कार्यकर्ता शेकडोच्या संख्येने या प्रचार रॅलीत सामील होत झाले होते.
ठीक आहे. मी प्रथम सौ तेजश्री संतोष जैन, मी अ, जनशक्ती पॅनलकडून उभी आहे. सर्वसाधारण जनशक्ती पॅनल हे सर्वसाधारण अ, समा म्हणजे जनतेचं पॅनल आहे आणि आम्ही सर्वसाधारण सर्व लोकांकडून उभे आहोत की बाबा हे जनशक्ती पॅनलला मतदान करतील आणि आम्ही हे धनशक्ती नाही, जनशक्तीचं पॅनल आहे. लोकांनी असं हे विचार करावं नाही की हा सर्वसाधारण लोकांचे मतदान आम्ही अ, विकास करण्यासाठी सर्व ज- सामान्य जनतांना सोबत, सगळं लोकांना सोबत घेऊन आम्ही हे पॅनलचा विकास करण्यासाठी उभे उभे आहोत. आणि प्रथमतः लोक म्हणत आहे की विकास केलेला आहे, विकास आहे- केलेला आहे. हे साधारण सर्व विकास बलाढ्य लोकांच्या घरापर्यंत गेलेला आहे. सर्वसाधारण जनतेपर्यंत कुठलाच विकास झालेला नाही. आम्ही आता काल अं, कुठला वर्ग होता, इंद्रायणी नगरमध्ये चार नंबर प- वार्डामध्ये गेलो होतो. बर, इतके की चढताना चढत पडत खाली असं चढ उतर चढ उतर, तिथल्या लोकांच्या एवढ्या समस्या आहे की घरकुल नाही, त्या लोकांना पाणी नाही. एक वेळेस तरी निदान पाण्याची तरी सोय जावी, घराघरापर्यंत पाणी तरी त्यांना मिळावं असं आमची इच्छा आहे. आणि आम्ही सर्व जनतेला एकच आवाहन करतो की जनशक्ती पॅनलला निवडून द्यावं, धनशक्ती पॅनलला नाही. आणि आम्ही पूर्णपणे थोडाफार जसं आ- विकास येतो त्या हिशोबाने आम्ही निधी मिळेल तर आम्ही त्याच्यातून आम्ही विकास करू असं आमचं सर्व जनतेला आव्हान आहे. धनशक्ती पॅनलचा अ, पाडून आम्ही जनशक्ती पॅनलला निवडून देण्याचं आवाहन करतो की या असं भरपूर जणांनी आम्हाला जवळ केलं आणि बाबा आम्ही तुमच्यासाठीच करू कार्य असं म्हणाले. सर्व जण आशीर्वाद सर्वांनी आम्हाला दिले आणि सर्वांनी जवळ केलं की बाबा तो आमचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि तुमच्यासोबतच आहे आणि आम्ही सर्वजण जनशक्तीकडून आहे, धनशक्तीला नाही. आणि आम्ही भ्रष्टाचार मुक्त करू आणि सर्व जनतेला आम्ही आवाहन करू की आमच्यासोबत राहा, सर्वांनी आम्हाला मतदान करून विजयी करून द्या. जनशक्ती पॅनलचा विजय असो, जनशक्ती पॅनलचा विजय असो, जनशक्ती पॅनलचा विजय असो.
या
जनतेने अं, नग नग जन जनशक्तीचा विकास विजय करावा आणि त्यांना निवडून आणावं आणि अं, गरीब लोकांची ज्या समस्या आहे त्या सगळं निवारण करतील. हे सगळं तुम्ही जर निवडून आणलं तर परिवर्तन घडून येईल. स्वच्छ भारत, स्वच्छ उमरखेड, सुंदर उमरखेड आणि र- विकास वि- विकास भरपूर करत.
बरं, तुम्हाला काय
जनशक्ती आमचं पॅनल आहे, त्यांनाच निवडून द्या आणि अ, तेजश्रीताई नगराध्यक्ष आहे, त्यांनाच विजयी करा आणि जे आमच्या वार्डातले जे मेंबर आहे शिकारे सर आणि ठाकरे यांनाच निवडून द्या, एवढंच म्हणणं. नगराध्यक्ष असताना खूप सुख सुविधा गरीब लोकांना भेटल्या आणि खूप त्यांचे कामं खूप झाले. आता ह्या नऊ दहा वर्षामध्ये गरीब लोकांची काहीच अ, म्हणजे मदत होत नाही, समस्या बी अ, निरसन होत नाही. त्यांना भ्रष्टाचार खूप झाला आणि जे अ, रोड, रस्ते, नाल्या, आम्ही चार नंबरमध्ये फिरलो इंदिरानगरला, इतकं त्यांची बेकार अवस्था आहे. त्यांना लाईटसुद्धा नाही आहे, पाणी नाही, रोड नाही आणि अ, आंधळे लोक आहे तिकडं, त्यांना चालतासुद्धा येत नाही, एवढी खराब व्यवस्था आहे तिकडची.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.